बेटाळा येथे रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या टिप्परवर पोलिसांनी कारवाई केली असता दोन आरोपींच्या ताब्यातून वीस लाख दहा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहाडी तालुक्यातील बेटाळा येथे तहसील कार्यालय मोहाडी येथील मंडळ अधिकारी कुंभारे हे दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता दरम्यान त्यांच्या पथकासह गौण खनिज वाहतुकीवर आळा घालण्याच्या दृष्टीने तपासणी करीत असताना त्या दरम्यान आरोपी वासुदेव राऊत वय अडतीस वर्षे राहणार कवलेवाडा आणि अनिल ढेंगे वय पंचेचाळीस वर्षे राहणार टाकळी हे त्यांच्या ताब्यातील एम एच चाळीस बी एल अडुसष्ट साठ या क्रमांकाच्या टिप्परमध्ये तीन ब्रास रेतीची चोरटी वाहतूक करताना मिळून आले. या प्रकरणी आरोपींच्या ताब्यातून टिप्पर किंमत वीस लाख रुपये, तीन ब्रास रेती किंमत दहा हजार पाचशे रुपये असा एकूण किंमत वीस लाख दहा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी फिर्यादी जगदीश कुंभारे यांच्या लेखी रिपोर्टवरून आणि महसुली कागदपत्रावरून पोलीस स्टेशन मोहाडी येथे दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दुपारी साडेचार वाजता गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार लांडगे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.